नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण नोंदणी विभागातील शिपाई पदभरतीसाठी येणारी महत्त्वाची सामान्य ज्ञानची प्रश्न उत्तरे या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर नोंदणी विभागातील जी शिपाई पदाची भरती होणार आहे याच्या परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. खूप कमी टाईम आहे, त्यामुळेच आपण हे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सामान्य ज्ञानची जर तुमची तयारी झाली नसेल, GSची तुमची तयारी झाली नसेल तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच 100% तुमची GSची तयारी या ठिकाणी होणार आहे. सोबतच आपण मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणची पण तयारी चॅनलच्या माध्यमातून करून घेणार आहोत. नवीन आला असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Telegram चॅनलची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी हे सर्व परीक्षेचे प्रश्न उत्तरांची PDF आपण अगदी मोफत तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी Telegram चॅनल पण तुम्ही या ठिकाणी जॉईन करून घ्या. चला तर सुरुवात करूयात मित्रांनो आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न या ठिकाणी आपला असणार आहे, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वात जास्त नगरपरिषदा आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये सर्वात जास्त नगरपरिषदा असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर संभाजीनगरबद्दलची महत्त्वाची माहिती जर आपण पाहिली तर 52 दरवाजाचे शहर असं आपण संभाजीनगरला म्हणतो. त्यानंतर आपली पर्यटन राजधानी आहे, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे आपण या ठिकाणी पाहत असतो. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर पर्याय क्रमांक 2 जे आहे तर पुणे कशा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर शैक्षणिक राजधानी आहे, शैक्षणिक हब महाराष्ट्राचा आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर पुणे हे सांस्कृतिक राजधानी आहे, सांस्कृतिक राजधानी महाराष्ट्राची असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर मित्रांनो नागपूरबद्दल जर आपल्याला पाहायचं झालं तर देशाचं मध्यवर्ती ठिकाण या ठिकाणी नागपूर शहराला आपण या ओळखतो, मध्यवर्ती ठिकाण, देशाचं मध्यवर्ती ठिकाण. त्यानंतर ऑरेंज सिटी, म्हणून या ठिकाणी आपण नागपूरला ओळखतो. त्यानंतर महाराष्ट्राची उपराजधानी आणि विदर्भाचं मुख्य ठिकाण म्हणून या ठिकाणी आपण नागपूरला ओळखतो. याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील तिसरा सर्वात मोठा धर्म कोणता? तर ख्रिश्चन हा भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म बनलेला आहे 2011च्या जनगणनेनुसार.
हिंदू जर आपण पाहिलं तर सर्वात मोठा धर्म आहे आणि इस्लाम जर पाहिलं तर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म या भारतामध्ये आपल्याला असलेला पाहायला मिळतं या ठिकाणी. त्यानंतर आपला प्रश्न तिसरा आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये नगर परिषदांची संख्या किती आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे 232 एवढी सध्या महाराष्ट्रामध्ये नगर परिषदांची संख्या असलेली पाहायला मिळते आपल्याला. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे अपडेट याच्यामध्ये होऊ शकतं, कमी जास्त याच्यामध्ये जे नगर परिषदांची संख्या आहे ती असू शकते. लेटेस्टवाली काय आहे तुम्ही पण एकदा क्रॉस चेक करून त्याचं उत्तर जर समजा परीक्षेमध्ये प्रश्न आला तर या ठिकाणी द्या. परीक्षेला जाण्याच्या अगोदर तुम्ही पण एक वेळेस क्रॉस चेक करून याला घ्या हा प्रश्न, कारण अपडेट होणारा प्रश्न आहे मित्रांनो, याच्यामध्ये थोडेफार चेंजेस या ठिकाणी होऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन काय करायचं आहे, ग्रामपंचायत, महाराष्ट्रात असणारे एकूण ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि महानगरपालिका या किती आहेत हे पाहून जायचं आहे. त्यानंतर अजून एक बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ह्याचं उत्तर आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त महानगरपालिका असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. योग्य उत्तर आहे ठाणे. यानंतर बघा प्रश्न चौथा आहे आपला, राजाने राज्याचे व्यवस्थापन कसे करावे खालीलपैकी कोणत्या ग्रंथामध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे? तर बरोबर उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे अथर्ववेद. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. अथर्ववेदामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की राजाने राज्याचे व्यवस्थापन करण्यासाठी काय काय गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजेत. तर पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक आपला पुढचा आहे मित्रांनो, भारताच्या संविधानावर सर्वप्रथम स्वाक्षरी करणारी व्यक्ती कोण? तर भारताच्या संविधानावर बघा सर्वप्रथम जी स्वाक्षरी आहे भारताच्या पहिल्या पंतप्रधानांनी केलेली आहे, पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान होते की ज्यांनी भारताच्या संविधानावर या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे. तर पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. राजेंद्र प्रसाद कोण होते? तर घटना समितीचे अध्यक्ष. घटना समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तर लॉर्ड माउंटबॅटन हे कोण होते? तर भारताचे शेवटचे व्हाईसरॉय. हे लॉर्ड माउंटबॅटन भारताचे शेवटचे व्हाईसरॉय म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. यानंतर मित्रांनो प्रश्न पुढचा आहे, भारताच्या स्वातंत्र्यानंतर संविधान सदस्यांची संख्या किती होती? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 आपलं योग्य उत्तर आहे. 299 एवढी स्वातंत्र्यानंतर संविधान सदस्यांची संख्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न पुढचा आहे, वैदिक संस्कृतीतील लोकांचा व्यवसाय डॅशमध्ये निर्धारित आहे. तर बरोबर उत्तर या ठिकाणी आहे वर्णावर या ठिकाणी निर्धारित होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा ग्रामीणी पर्याय क्रमांक 3 1 या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे ग्रामीणी. तर ग्रामीणी हे ग्रामप्रमुखाला वैदिक काळामध्ये संबोधलं जात होतं. तर याच्यावर एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो, IMP मध्ये तुम्ही याला ठेवू शकता. ग्रामीणीलाच ग्रामप्रमुख म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वर्ण. वैदिक संस्कृतीमध्ये लोकांचा जो व्यवसाय आहे तो वर्णावर निर्धारित केला जात होता. याच्यानंतर बघा प्रश्न आठवा आहे आपला, भारतातील पहिली जनगणना कधी झाली? तर भारतातील पहिली जनगणना 1951 मध्ये झालेली आहे. पर्यायी क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर भारताची आता शेवटची जनगणना कधी झाली होती? तर 2011 साली शेवटची जनगणना झाली होती. तर या जनगणनेनुसार भारतातील सर्वात मोठे राज्य असेल लोकसंख्येनुसार, त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य असेल, त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असेल लोकसंख्येच्या दृष्टीने, त्यानंतर साक्षरतेच्या दृष्टीने, त्याच्यानंतर लोकसंख्येच्या घनतेच्या दृष्टीने. तर जनगणनेवर आधारित जे काही प्रश्न आहेत ते पण आपल्याला या ठिकाणी पाहावे लागणार आहेत परीक्षेला जाण्याच्या अगोदर. याच्यावर बरेचसे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. यानंतर प्रश्न 9वा आहे आपला, खालीलपैकी कोणत्या बाबींचा समवर्त सूचीमध्ये समावेश होत नाही? तर बघा वन जे आहेत तर वनांचा समावेश समवर्त सूचीमध्ये या ठिकाणी होत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न 10वा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा भारताला लागून नाही? तर बरोबर उत्तर आहे इराण या देशाची सीमा भारताला या ठिकाणी लागून नाही. म्यानमारची सीमा भारताला लागून आहे, चीनची सीमा भारताला लागून आहे आणि भूतानची पण सीमा या ठिकाणी भारताला लागून असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मग जी सीमा आहे त्याच्यावर पण प्रश्न एक दोन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात की भारताला सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाची लाभलेली आहे? तर बांगलादेशची सर्वात जास्त या ठिकाणी सीमा भारताला लागलेली आपल्याला पाहायला मिळतं. आणि सर्वात कमी जर पाहिलं तर आपण अफगाणिस्तान, अफगाणची या ठिकाणी सर्वात कमी सीमारेषा भारताला लाभलेली या ठिकाणी आपण पाहू शकतो. सर्वात जास्त बांगलादेश आणि सर्वात कमी विचारलं तर अफगाणिस्तान. त्यानंतर सागरी सीमा कोणत्या देशाची लाभलेली आहे? तर श्रीलंकेची.
सागरी सीमा कोणत्या देशाची लाभलेली आहे? तर श्रीलंकेची सागरी सीमा भारताला लाभलेली आहे. तर हे तिन्ही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला क्लिअर झालेले पाहिजे. यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा किल्ला जर आपण पाहिलं मित्रांनो तर चित्तोडगड हा सर्वात मोठा भारतातील किल्ला असलेला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर रायगड काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण या ठिकाणी रायगड असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12वा आहे, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर मुघल साम्राज्याची स्थापना जी आहे बाबरनी या ठिकाणी केली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक पुढचा आहे, चाणक्य हे कोणाचे सल्लागार होते? तर चंद्रगुप्त मौर्य यांचे हे सल्लागार असलेलं पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न आपला 13वा आहे, गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेल्या सैन्य दलाचे नाव काय होते? तर पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे, खालसा दल हे गुरु गोविंद सिंगांनी स्थापन केलेल्या सैन्य दलाचं नाव होतं. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक प्रश्न तुम्हाला यामध्ये मी विचारतो की गुरु गोविंद सिंग हे सिखांचे कितवे गुरु होते? सिखांचे कितवे गुरु होते हे कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. सिखांचे कितवे गुरु होते गुरु गोविंद सिंग? बऱ्याच परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे, महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहराला भारताची ऑरेंज सिटी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं? तर नागपूर या ठिकाणाला भारताची ऑरेंज सिटी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न पर्याय दुसरा दिलेला आहे, जयपूरला आपण पिंक सिटी म्हणून या ठिकाणी ओळखतो. यानंतर मित्रांनो सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह या ठिकाणी म्हणतात? तर पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर आहे, लाल ग्रह हे आपण मंगळ या ग्रहाला म्हणून ओळखतो. पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. आणि मित्रांनो आजचा शेवटचा प्रश्न आहे, त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर आहे अगरतळा ही त्रिपुरा राज्याची राजधानी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. मित्रांनो राज्य आणि राजधान्या जी आहेत, बऱ्याचशा परीक्षेमध्ये राज्य आणि राजधान्यांमध्ये जे आपल्या 7 सिस्टर स्टेट आहेत, जसं की अरुणाचल आहे, मिझोरम आहे, नागालँड आहे, त्यानंतर त्रिपुरा आहे, मणिपूर आहे, तर ह्या राज्यांवर आधारित ज्या राजधान्या आहेत त्या परीक्षेमध्ये आपल्याला विचारल्या जातात. राज्य आणि राजधान्या हे मी टेलिग्राम चॅनलला तुम्हाला अपडेट करून दिलेलं आहे, यापूर्वी परत एकदा अपडेट करून देतो. परीक्षेला जाण्याच्या आधी हे नक्की वाचून जावा, कारण राज्य राजधानीवर एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% विचारला जाईलच.
यानंतर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की कालच एक हादसा झालेला आहे, विमान दुर्घटना झालेली आहे. तर विमान दुर्घटनेवर आधारित प्रश्न तुम्ही पाहून जाऊ. विमान दुर्घटनेमध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे, कोणत्या एअरलाईनचं विमान होतं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाताना पाहून जावा, कारण लेटेस्ट चालू घडामोडीमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. कारण मागील 3 महिन्याच्या प्रश्न तर तुम्हाला विचारले जाणारच आहेत, परंतु आता लेटेस्ट ही कालची झालेली गोष्ट आहे, तर त्यावर पण बरेच तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातील. चालू घडामोडीचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्याच्यामध्ये आपण हे सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करणारच आहोत. त्यानंतर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब आपलं चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी खूप आम्हाला मदत करू शकतो. तुमचं एक सेकंदाचं काम आहे, परंतु आम्हाला त्याचा खूप मोठा या ठिकाणी फायदा होऊ शकतो. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.